जिल्ह्यात घरगुती, वाणिज्य व औद्योगिक सात लाख पन्नास हजार दोनशे चोपन्न ग्राहकांकडे एकूण एकशे एकोणीस कोटी रुपयांचे वीज बिल थकीत आहे. वीज बिल नियमित भरणा होत नसल्याने महावितरणाची आर्थिक स्थिती बिकट आहे. दीड हजाराच्या जवळपास थकबाकीदारांची वीज तोडली आहे. वीज ग्राहकांनी चालू व थकीत बिलाचा भरणा करून सहकार्य करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
मार्च एंडच्या पार्श्वभूमीवर अठ्ठ्याण्णव कोटीचे लक्ष्य देण्यात आले. महावितरणने या वीस दिवसात त्यापैकी चोपन्न कोटी आतापर्यंत वसुली केली. यावेळी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सात लाख पन्नास हजार दोनशे चोपन्न ग्राहकांकडे एकशे एकोणीस पॉईंट दोन कोटी रुपये आहे. वसुलीचे काम जोरात सुरू आहे. त्यासाठी वीज कनेक्शनमध्ये प्रत्येकी पाच पथके कामाला लागली आहे. उन्हाळ्याचा परिणाम वाढला, उन्हाळ्याच्या झळा वाढल्या, मोहीम जोरदार सुरू आहे. वीज कनेक्शन तोडले की उन्हाळा असह्य होत असल्याने संबंधित पटकन वीज बिल भरत आहे. बिल भरल्यानंतर त्वरित कनेक्शन जोडण्यात येत आहे. एकतीस मार्चपूर्वी सध्या सुरू असलेल्या महावितरणच्या मोहिमेमध्ये वीजपुरवठा खंडित केला. थकबाकीदारांना वीज जोडण्याची स्वतंत्र पथकाद्वारे तपासणी सुरू आहे. थकबाकीदारांना शेजाऱ्यांकडून किंवा इतर ठिकाणाहून वायर किंवा केबलद्वारे विजेचा वापर करीत असल्याचे आढळल्यास शेजारी व संबंधित थकबाकीदारांविरोधात भारतीय विद्युत कायदा दोन हजार तीनच्या कलम एकशे पस्तीस अन्वये एकशे अडतीस नुसार कारवाई करण्यात येत आहे. एकतीस मार्चपूर्वी वीजबिल भरा अन अंधार टाळा, असे यावेळी सांगण्यात आले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.